आम्ही आलेलो आहोत बेळगावमध्ये आणि आमचं सोमू चाललाय. सोमू, बाय बाय. हां, चालली आमची डलू पुण्याला. शुगरसाठी खूप शुगर बिलकुल वाढत नाही, त्यामुळे आपण थालीपीठ खाऊ शकतो.
ढाब्यावर आम्ही सगळे आलो फर्स्ट टाइम यांना घेऊन आम्ही पार्टी.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका म्हैसूरमधून तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त मजेत असाल. आणि सकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललेलो आहोत आमची पिकनिक संपवून घरी. तर आमची ट्रेन आहे Mysore junction वरून आणि आता मी पोहोचलेलो आहोत. सकाळी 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 आमची ट्रेन आहे, तिरुनेलवेली ट्रेन आहे. तिरुनेलवेली आहे की शरावती आहे तर माझ्या लक्षात नाही, शरावती असावी बहुतेक. काल म्हैसूर बघून खूप थकलो होतो आणि सकाळी सकाळी ट्रेन पकडायची होती, त्यामुळे बघा आमचे चेहरे कसे झालेत. एवढं सगळं फिरणं सगळं झाल्यामुळे थोडाफार थकवा तर जाणवणारच ना. डालू आमची कंटाळलेली. आणि आता सोहम, आमचं सगळ्यांचं रिझर्वेशन आहे ॲक्च्युली. पहिला आम्ही आधीच 2-3 महिन्यापूर्वीच रिझर्वेशन करून ठेवलेलं. आणि आता Mysore junction तुम्ही बघू शकताय, इथून गाडी आहे आम्हाला डायरेक्ट कल्याणला. आणि इथं सोहम आहे ना, तो बेळगावला उतरणार आहे आणि तो जाणार आहे कोल्हापूरला तिथून बस पकडून, कारण की मग त्याचं कॉलेज बुडणार नाही. त्याला मुंबईला कशाला येईल, त्याला मुंबईला जर आमच्यासोबत आला तर मग त्याला परत तिकडं कोल्हापूरला यायला डबल काम लागेल. म्हणून आम्ही तसं रिझर्वेशन करतानाच तसं प्लॅनिंग केलेलं की सोहम बेळगावला उतरेल, तिथून 3 तास लागतात कोल्हापूरला जायला, त्यामुळे मग बस पकडून तो कोल्हापूरला जाईल. पण पुढं बिचाराचे खूप हाल झाले, सोहमला आमच्या गाडीच मिळाली नाही आणि त्यांच्या गाडीचा पण खूप मोठा ॲक्सिडेंट होता होता वाचला. सोहमनं सांगितलं मला पुढं गेल्यानंतर की आम्ही जेव्हा बेळगावला उतरलो ना तेव्हा खूप म्हणजे सांगते तुम्हाला काय, म्हणजे इतकं घाबरलो आम्ही. आम्ही तो ज्या वेळेत कोल्हापूरला पोचला ना त्या वेळेत आम्ही मुंबईला म्हणजे कल्याणला पोचलो आम्ही. आता काय सांगायचं, पण झालं व्यवस्थित, त्यामुळं की नाही काही टेन्शन नाही. आता आम्ही व्यवस्थित घरी सुखरूप पोहोचलेलो आहोत. आणि हे ब्लॉग तुम्हाला आम्ही Ambernath ला आल्यानंतर सगळे पोस्ट करते, कारण माझ्याकडे थोडा वेळच नव्हता. सामान पण बरंच होतं, प्रत्येकाच्या आमच्या 2-2 बॅगा होत्या. एवढं पण काय नाही, एवढं तर सगळ्यांचं कॉमन आहे सामान, त्यामुळे ह्या बॅगा ज्या आहेत ना भरपूर सामान मावतं आहे बॅगमधून, त्यामुळे मग काय टेन्शन नाही. आणि इझी टू कॅरी पण आहे. सगळीकडे आजकाल <laughs> स्वयंचलित जिने आहेत, सगळीकडे एस्केलेटर लावलेले आहेत, सगळीकडे आहेत आजकाल, त्यामुळं काय मग मुंबईत पण सगळीकडे आहेत. आता Ambernath ला पण झालेला आहे. आणि आम्ही जेव्हा पोहोचलो ना Mysore junction ला तेव्हा तिथं गाडी लागलेली होती ऑलरेडी. म्हटलं चला वेळेवर पोहोचलो आम्ही. आणि आमचे साहेब काय अजिबात आम्हाला वेळ करू देत नाही, वेळेच्या आधीच उठून आधी 1 तासभर त्या ह्याच्यात जाऊन बसलं तरी चालेल असं त्यांचं म्हणणं असतंय. आणि मग त्यांच्या वेळेनुसार आम्ही नेहमी पोहोचतो, कारण की खरं आहे ते ॲक्च्युली एकदा ट्रेन चुकली की मग काही करता येत नाही.
काय झालं बनाना चिप्स? हे मेट्रोपॉलिटन मध्ये घेतलेलं ना? ना समोर मेट्रोपॉलिटन मध्ये घेतलेलं. आणि खोबऱ्याच्या तेलामधले आहे ते. तू काय खाणार?
हवा खूप चालली ना, उडून जाईल सगळं.
बेळगाव येथे जवळ संध्याकाळी 5:30ला बेळगाव स्टेशन येतं, त्याच्यामुळे आता सोहम उतरणार आहे, त्यामुळे डॉलू त्याला चिपकूनच बसली होती. झालं.
लाईटचं बटन दाब.
खडी आहे बघा, खडी, लोंढ्याची खडी. लोंढ्याला सगळं बांधकामचं साहित्य जास्त मिळतं. हे काय भेटणं झालं काय?
राहू दे, राहू दे.
माझे सगळा दिवस गेले.
माझी चांगुल आहे, नो क्राईंग, रडायचं नाही.
बरोबर आहे. सिटी बस बहुतेक मिळतात तिथून.
तू गेला होतास ना मागं?
खालती भेटून
आम्ही आलेलो आहोत बेळगावमध्ये आणि आमचा सोमू चाललाय. सोमू बाय बाय. हां हां जा सोमू, हा जातो बघ, गाडी चालू होईल. बाय. बघ गाडी कशी मिळते बघा. जय श्रीराम. जेवण आलंय आमचं. आम्ही आलेलो आहोत मिरजेला. घेतलंय सोडा मी. अजून एक कपल आमच्यासोबत होतं जे उटीलाच गेलं होतं आणि ते आमच्या डब्यामध्ये होते. तर सगळी अशी रात्रभर प्रवास करून आम्ही सकाळी सकाळी काहीतरी 4:30ला पोचलो होतो कल्याण जंक्शनला. आणि इथं आल्यानंतर असं वाटलं बाबा एकदाचं पोचलो व्यवस्थित सुखरूप घरी. आणि सामान घेऊन आता आम्हाला लोकल पकडून Ambernath ला जायचं आहे. त्यासाठी आधी आम्हाला लोकलचं तिकीट आणायला लागेल. साहेबांचं आहे पण डॉलूचं आणि माझं आणायला लागेल. साहेब आमचे तिकीट आणायला चालल्यात.
कशाला घेऊन जाऊ वजन?
जंक्शन.
हे थांब हं.
ओझ आहे बॅगा.
आम्ही म्हैसूरवरून आलो आणि एक दिवस मस्त आराम केला, बऱ्यापैकी आराम केला. आराम कशाचा किती जरी म्हटलं ना तरी डॉलला आमच्या लगेच जायचं होतं. एक दिवस मध्ये होता, दुसऱ्या दिवशी परत तिला जायचं होतं पुण्याला. त्यामुळे तिचं आल्यानंतर सगळे कपडे वगैरे धुवून तिचं पॅकिंग, कपडे वगैरे बाकीचे सगळे धुतलेलेच होते, पण आम्ही तिकडं जे घेऊन गेलो होतो ना ते सगळं क्लीन करून व्यवस्थित सगळं आधी मी सगळी तयारी केलेली, कारण की मला अचानक असा हे यायला नको म्हणून की तिचं जेव्हा ती आली ना तेव्हा सगळं नीट स्वच्छ धुवून सगळं तिचं भरून ठेवलेलं मी कपडे वगैरे, बाकीचं सगळं अंथरूण वगैरे तिचं, आणि बाकीचं सगळं सामान पण तिचं व्यवस्थित मी पॅक करून ठेवलेलं. फक्त तिकडून जेवढा आम्ही आता म्हैसूरवरून जेवढा आलो ना तेव्हा ते काय कपडे होते ना तेव्हा सगळे वॉश केले, सगळं तिचं पॅकिंग केलं. आल्यानंतर घर क्लीन केलं. क्लीन म्हणजे सगळं व्यवस्थित क्लीन झालेलं नाही आहे तरी पण की नाही बंद घरामध्ये मला वाटतं जास्त धूळ होते. आपण नेहमी वापरत असतो तेव्हा आपलं घर स्वच्छ असते. आणि आज ती सकाळी जाणार आहे, रिझर्वेशन करून ठेवलं होतं ऑलरेडी पुण्याला, त्यामुळे साहेब तिला सोडायला जाणार आहेत. आणि सकाळी सकाळी म्हटलं आता काय टिफिनला भाजी द्यावी, तिची फेवरेट भाजी दिली तरच आमची डॉलू चपाती खाते <laughs> आणि चपातीपेक्षा पण तिला भाजी जास्त आवडते. एक चपाती खाईल आणि भाजी खूप सारी खाईल, त्यामुळे तिची फेवरेट भाजी करायला घेतले. तिची फेवरेट भाजी बीन्सची आहे, तर मी बीन्स आधी बारीक कापून घेतलेत आणि ते की नाही मी तव्यामध्ये असे थोडेसे चट्टे पडेपर्यंत चांगले भाजून घेते. बीन्सची भाजी तुम्ही भाजून करा असे तव्यामध्ये, खूप सुंदर आणि सुरेख होते, खूप छान लागते. म्हणजे काही जण असं उकडून करतात, पण तर मी अशी भाजून करते. भाजून केल्यानं पण करून बघा म्हणजे छान लागेल. तर मी लसूण घातलं आहे, कढीपत्ता, जिरं, मोहरी असं सगळं फोडणीला घातलं आहे. आणि आता कांदा घालायचा आणि टोमॅटो घालायचा. ही जी भाजी आहे ना ही साऊथमध्ये खूप छान करतात, म्हणजे ती मिरचीमध्ये करतात, पण आम्हाला मिरचीतली भाजी काही विशेष आवडत नाही. त्यामुळं मी आता जेव्हा कोइंबतूरला गेले होते ना ईशामध्ये, तिथं खूप छान केली होती त्यांनी, पण ती तिकडंच चांगली लागते, ते ओलं खोबरं घालून करतात. पण आमच्याकडं ही भाजी की नाही अशीच नॉर्मल करतात, पण मी थोडंसं खोबरं घालते. खोबरं किंवा तुम्ही शेंगदाण्याचा कूट घातला तरी पण चालेल. तर मी याच्यामध्ये की नाही थोडंसं आपलं डेसिकेटेड कोकोनट आहे ना ते घालणार आहे, तर त्यामुळे टेस्ट पण चांगली येते आणि भाजी थोडी अशी रस्सेदार चांगली वाटते, एकदम अशी कोरडी कोरडी लागत नाही घशाला. त्यामुळे टोमॅटो, कांदा असं सगळं व्यवस्थित मीठ टाकून थोडं परतून घेतलं आहे. आणि आता मसाले घालणार आहे. मसाल्यामध्ये हळद, थोडासा गरम मसाला आणि आपण जी फरसबी भाजून ठेवलेलं आहे म्हणजे बीन्स, जे श्रावण घेवडा पण काही लोकं म्हणतात त्याला. आता हे भाजून घ्यायचं व्यवस्थित आणि परतून घ्यायचं फोडणीमध्ये. आणि याच्यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबरं किसलेलं, तुम्ही ओलं घातलं सुकं घातलं तरी पण चालेल. आणि थोडंसं आपलं कोल्हापुरी लाल तिखट, लाल तिखटाशिवाय आमच्या कुठल्याही भाज्या होत नाहीत. आम्हाला की नाही खूप कमी मिरचीतल्या भाज्या आम्ही खातो, लाल तिखटातलीच आम्हाला भाजी लागते. आणि अगदी खूप कमी पाणी घालायचं, तुम्ही वाफेवर शिजवली तर चालेल, पण तेवढा वेळ नाही माझ्याकडे वाफेवर शिजवत बसायला, त्यामुळे मी काही वाफेवर शिजवलेली नाही आहे. मी थोडंसं किटलीतलं गरम पाणी करून घालणार आहे. आणि मग ही वरती ताटात थोडंसं पाणी ओतायचं, म्हणजे की नाही भाजी पटकन शिजते पण आणि त्याला भाजीला छान चव पण येते. जेवढं आपण पाणी घातलं त्या पाण्यामध्ये ही भाजी अगदी व्यवस्थित शिजते, त्याच्यामुळं की थोडंसं वरती पण पाणी ठेवायचं नेहमी.
आणि आता तुम्ही बघू शकताय भाजी किती सुरेख आणि इतकी टेस्टी झाली होती ना, तिला तर फार आवडली. आमच्या डॉलून साहेब सांगत होते की नुसती भाजीच खाल्ली. आता डब्यात मी भरून घेतलेली आहे भाजी आणि चपात्या पण देणार आहे, कारण की मग भाकरी चांगली लागते ॲक्च्युली ह्या भाजीबरोबर. बघा फरसबीच्या भाजीबरोबर आमच्या गावाकडे तांदळाची भाकरी खूप छान लागते, पण भाकरी घट्ट होते, म्हटलं नको द्यायला. आणि हे तिचं सामान आहे, 1 2 3 4 बॅगा आहेत आणि एक बकेट पण, त्या बकेटमध्ये पण सामान आहे. बकेट उगाचच आणले बरं शहाणी पोरगीनं आमच्या ठेवून यायचं. सगळ्याच पोरी बकेट घेऊन जात होत्या. म्हटलं कशाला बकेट घेऊन चालले त्या पोरी. ॲक्च्युली हॉस्टेलमध्ये त्यांच्या बकेट आहेत, पण ह्यांना पर्सनल लागतात म्हणून या घेऊन गेल्या, नाही तर घेऊन पण आल्या. चालली आमची डलू पुण्याला. डॉगी आले आमच्या डॉलला सोडायला. चल बच्चा, नीट काळजी घ्या डलू. बाय बाय बच्चा, बाय बाय. दगड आहे तर रस्तेच बरे नाहीत तर काय. पोरं गेली आता 2 दिवस मला बिलकुल करमणार नाही, बिलकुल म्हणजे की नाही असं अगदीच कसं तर घर खायला उठतं जेव्हा पोरं जातात ना तेव्हा. छान दिसतोय ना आम्ही असं नॉर्मल लगेच तयार झालो आम्ही. आणि ह्या 5 मिनिटात आम्ही ते ठरवलं की आता आम्ही कुठेतरी मस्त लंच करायला जायचं आणि अचानक 5 मिनिटात तयार होऊन असं छानसं निघालेलो आहोत.
5 मिनिटं.
परी पण आहे आमच्यासोबत आणि गाडी गचके द्यायला त्यामुळे हलाला कॅमेरा. पुढं पण असेल, चल बघ. गणपत ढाब्यावरती आलेलो आहोत आम्ही मस्त अशी पार्टी करायला. आणि गिरीबहिणींची मैत्रीण पण येणार आहे गाडी घेऊन. असं ऐकलं की खूप छान जेवण आहे इकडं म्हणून आलेलो आहोत. कधीतरी काहीतरी वेगळं. वास इकडं खमंग यायला इकडपर्यंत. आतमध्ये खाल्ल्यानंतर कळणार आहे कसं आहे ते. हो हाय हाय फॅमिली इकडं. तर कोल्ड्रिंक मागवले.
बोलायचं का काही ब्लॉगमध्ये? आता ब्लॉगमध्ये काय बोलायचं का ते बोलायला?
बोला ना, बोला ना. ह्या नेहमी येतात, गिरीवहिनींच्या मैत्रिणी आहेत. नाव सांगावं तुमचं काय?
हाय, मी लीना बारट.
हां
गणपत धाब्यावर आम्ही सगळे आलो फर्स्ट टाइम यांना घेऊन आम्ही पार्टी करतोय.
हां. आणि ह्यांना माहिती आहे, पण ह्या नेहमी येतात इकडं म्हणे, त्यामुळे टेस्ट वगैरे ह्यांना जास्त माहिती आहे. आम्ही पहिल्यांदा आलोय.
अरे या चस करा, आम्ही नाही घेत, आम्ही रसाळवादीने मी नाही घेणार आहे.
तिला आणायला पाहिजे होती ना.
हा जो गणपत ढाबा आहे हा बदलापूर रोडला आहे आणि इथं बरेच नॉनव्हेजचे प्रकार मिळतात. हे लोक येतात त्यामुळे यांना माहिती आहे. हा बोंबील फ्राय आहे, मी पहिल्यांदा खाल्ला आहे. बोंबील फ्राय कसा लागतो, बरा लागतो, एवढा काही विशेष मला वाटला नाही, पण तिथं म्हणजे बोंबीलच हा प्रकार मी खूप पहिल्यांदा खाल्ला. आणि थाळी वगैरे आम्ही मागवली होती. जेवण तसं खूप छान होतं. हे जे बाकी तुम्ही बघताय ना, चिकन थाळी, मटन थाळी, याच्यामध्ये दोन दोन भाकरी आहेत, भात आहे आणि रस्सा खूप त्यांनी भरपूर रस्सा देतात आणि भाजी म्हणजे टेस्ट चांगली होती. आणि परीनं हे जे मागवलेलं ना, ह्याला काय म्हणायचं, वजडी काहीतरी, वजडी होती ही. ही तर मी पहिल्यांदा टेस्ट केली, पण छान होती, टेस्ट चांगली होती ती. थालीपीठाची भाजणी करावं म्हणते, खूप दिवस झाले केलेली नाही आहे, करावाच विचार होता माझा, पण वेळ मिळाला नाही. आता सुट्टीवरून आलो आहे तर म्हटलं करावी. शुगरसाठी पण थालीपीठ खाणं चांगलं असतंय म्हणून म्हटलं करावी. तर काय काय साहित्य घेतले बघा मी. तांदूळ घेतला आहे, खूप कमी तांदूळ घेतला आहे, बाजरी घेतले, सगळं धान्य असतं ना ते आपल्या प्रमाणात आपण कसंही घेऊ शकतो, ह्याला काय असं मोजमाप नाही आहे. फक्त धान्य जे असतात म्हणजे डाळ, हे काय, तांदूळ, ज्वारी, बाजरी हे थोडं जास्त घ्यायचं. गहू पण घालू शकता, पण मी गहू नाही वापरणार आहे, माझ्याकडे गहू नाही आहे अवेलेबल, त्यामुळे मी काय घेतलेलं नाही. तांदूळ घेतले, बाजरी घेतले आणि हे चणे आहे, चवळी आहे, मटकी आहे, थोडं थोडं घेतलं हे. आणि ही मिक्स डाळ आहे, मूग तुरीची आणि मसूरची ही मिक्स डाळ आहे, ही हरभऱ्याची डाळ आहे आणि हे मिलेट्स आहे आणि हे आपली उडदाची डाळ आहे आणि हे ज्वारी आहे. ज्वारी थोडी जास्त घेतली मी. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अजून याच्यामध्ये थोडे धने, जिरे आणि थोडीशी मेथी असं सगळं घालायचं आणि व्यवस्थित भाजून आपण चकलीची भाजणी कशी भाजतो तसं भाजून की नाही आपल्याला हे दळून आणायचं आहे. नंतर याचे थालीपीठं बनवायचे. तर चलो हे मंडळी भाजून घेऊया आणि मग हे दळून आणूया. तर कढई ठेवले मी, आधी मी ज्वारी भाजून घेते. ॲक्च्युली मोठी कढई ठेवली ना तर मग लवकर होईल, जरा मोठी कढई ठेवते, ही बाजूला ठेवते. अशी मोठी बुट्टी ठेवली ना की एकत्र भाजता येते, जास्त हलवून हलवून चांगलं भाजता येतं आपल्याला. ही माझी खास भाजायसाठी बुट्टी आहे. फराळ म्हणा काय म्हणजे काय पण लाडू वगैरे रवा वगैरे भाजताना मी वापरते ही. असं हलवायला पण बरं पडतंय आणि पटपट भाजता येते. त्याच्यामध्ये कसं छोट्या कढईमध्ये हळूहळू हळूहळू करायला लागतं, कारण सांडू पण शकते बाजूला म्हणून.
लास्टमध्ये मी फ्लॅक्सीड घालायला लागले, म्हणजे आपली काय म्हणायचं याला, अळशी. ह्याच्यामध्ये पण खूप ओमेगा 3 असते. मग सगळं आता हे मिक्स करणार आहे. ह्याच्यामध्ये मी की नाही धने जिरे मिक्स करून दळून आणणार नाही आहे. वेगळं करताना जेव्हा आपण थालीपीठ करू तेव्हा ह्याच्यामध्ये धने जिरे आणि मेथी पावडर टाकून मी करेल, कारण की मग की नाही भाकरी पण करता येते कधीतरी. आपण जर मसाला मिक्स केला याच्यामध्ये धने जिरे तर त्याचा एक वेगळा स्मेल येतो भाकरीला, ते मला तसं आवडत नाही त्यामुळं. आणि तुम्हाला मी थालीपीठ जेव्हा बनवेन तेव्हा दाखवेल. खूप छान थालीपीठं होतात, नक्की ट्राय करा. शुगरसाठी बेस्ट आहे, ज्यांना शुगर आहे. प्रोटीन खूप असतं ह्याच्यामध्ये मिक्स हे असल्यामुळं सगळं. त्यामुळे सगळ्यामध्ये तांदूळ वगैरे आपण कमी वापरलं आहे, त्याच्यामुळे की नाही शुगरसाठी खूप शुगर बिलकुल वाढत नाही. त्यामुळे आपण थालीपीठं खाऊ शकतो किंवा याची भाकरी पण बनवून आपण खाऊ शकतो.